Hi guys, welcome to my YouTube channel. आज मी चाललोय राजस्थानला बकरी घ्यायला ना. आई आमची जरा इमोशनल झाली. आई, काय आला, जाऊ का नको? का? तर मी सात आठ दिवसासाठी चालले, त्याच्यामुळे आईला आमचे जरा, आई आमची रडायला लागली डायरेक्ट. तर बघा पूर्ण व्हिडिओ. अरे घेतला. Tata, bye bye, good bye. म्हणजे तुला काय घेतला?
मोबाईल विसरला,
खेळला का?
मोबाईल विसरला.
अरे मोबाईल घेऊन ये आले.
शाबाश बेटा.
तो आता भाऊ येणार आहेत मला घ्यायला, भाऊंच्या बरोबर जाईन आणि आम्ही तिथून भिवंडीला जाणार आहे. भिवंडी स्टेशनवर डायरेक्ट बसला राजस्थानला जाणार आहे. भाऊ आलेले आहेत आमचे. तर आम्ही आता बसमध्ये बसलेलो आहे लक्झरीमध्ये. काय वाटतं भाऊ तुम्हाला?
मला छान वाटत. कॉल दिलेले आहेत.
खायला काय काय दिलेलं आहे आपल्याला घरून?
काय नाही, चटणी दिली.
भाऊ, हे हल्ला आहेत आमची जेवणवाराची.
बसवाला बसवाला काही जेवण नाही द्यायचं वाटतं.
अरे ती पनीर चिल्ली पण बोलवला का?
नाही, ती डब्यानं ठेवती ना आलू, ती खपू लागला तो.
आमच्या हालत बघा काय झाले.
Now I'm just reached Udaipur. You can see Udaipur Mall. See this furniture public. <laughs> सोका तो
तर आता आम्ही उदयपूरला पोहोचलेलो आहे आणि इथे गुलबाग हॉटेलमध्ये आम्ही रूम घेतलेला आहे. गोस्ट हाऊस आहे ना एकदम.
मुलका डेंजर.
हो ना, बारीक पुऱ्या घुसकल पण. आता आम्ही जॅकेट घातलेलं आहे.
सध्या परिस्थिती गंभीर आहे. आमची स्पीड बोट आलेली आहे.
अरे बाबा, या व्हिडिओ बघल्या पोऱ्या लढेल ना माझा आता मना नाही नेला तूच जेला त्याची कुरकुर चालू.
तर आता आम्ही बोटिंग चाललोय.
इथं या, इथं बरोबर इथं मोबाईल पडला खाली परत.
आम्हाला मोबाईल पडला तर वाट लागेल.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
तर आम्ही एकदम फुल.
जाने का कैसे फिर?
तर आता आम्ही थांबलोय. चला आता आम्ही हा
आता आम्ही बोटिंग करून निघालोय. सो फुल मजा केली आम्ही.
आता आम्ही आलोय महाराणा प्रताप यांच्या स्मारकच्या इथे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे राजमहाल आहे. चेतक वाटिकाला आहे. सिटी ब्लॉग आहे.
सज्जनगड किल्ला, उदयपूर. आता वरती जायची सुरुवात चालू आहे. समोर आमचा ड्रायव्हर खूप हार्ड दिसतोय. तो वरती पोचवतोय, वरती पोचवतोय का नाही माहिती.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आता आम्ही सज्जनगडवर आलेलो आहे. ते काय बोलायचं तुम्हाला?
ड्रोन उडवलंय ना आम्ही आता तिकडे. थोड्या वेळात ड्रोन शॉट पण येते.
तर आता आम्ही आलेलो आहे प्राणी संग्रहालय बघायला. मग
एकशे वीस रुपयाचा तिकीट काढून.
झू भाऊ, प्राणी जी- जिवंत आहेत ना?
प्राणी जिवंत आहेत विचारला मी. गोल्फ बघू शकता तुम्ही, अरण्य खूप सुंदर आहे. इकडे
तर आता आम्ही काय बोलाल भाऊ?
गाडी बंद आहे तर चालत चाललोय. दम लागले, भूक बी लागले.
आणि आम्ही जेवलो पण नाही, त्याच्यामुळे जा-
अशा प्रकारे सहा इमू दिसल्यात, मोराच्या बहाने इमू दाखवल्यात.
तर तुम्ही आता बघू शकता इथे एमू आहेत, एमू पक्षी. ये रे इकडं. त्या हरणी तिथं या. तुम्ही आता बघू शकता इथं वाघ आहे, चित्ता, तेव्हा झुम करा.
बिस्कुट लेके आते, बिस्कुट खिलाते इधर.
हा, बिस्कुट खाता हो, <laughs> बिस्कुट खाता. तुम्ही बघू शकता इथं.
ती आता जेवण खाऊन झोपलेले डायरेक्ट. झुम करा यांच्यावर. डेंजर झोपले, उठत पण नाही आवरा अजून.
यार बघ ना गौरन ते.
हो ना.
वीस एक किलो आरामन खातो तो, उठला बघा. त्याचीच काढतोय. तिघं पण उठलं बघ. असं ना नाही.
होय! होय! इथं सांबर आहे, शिंगाडा. तुम्ही बघू शकता वाघ, रिअल टायगर.
कमी मोठा होता.
कमी मोठा अस्वल आहे. अस्वल बाहेर आहे ना. नाही क चालली याचा सारखा बातमा जातोय. तर आम्ही आता झू बघून आलेलो आहे आणि लय वैताग आलेले आहे. भाऊ, कसं वाटलं?
भूक लागली, भूक लागली सध्या.
काय आला? लय डेंजर भूक लागले.
वाघ बघितला आम्ही, सिंह बघितला, लेपर्ड बघितला,
अस्वल बिस्वल सगळं बघितलं.
अस्वल बघितला. ब्लॉग मध्ये
अरे वगैरे. आता आम्ही उंटावर बसलेलो आहे, फुल मजा.
फुल मजा,
<laughs> उंटावर
जाम भारी.
बेकार थंडी पडलेली आहे बाबा.
खूप थंडी आहे, मायनस फोर
गाडी ना उलट गाडीमध्ये बसायला झालं.
रे. सो आता आम्ही वाळवंटाची सफारी करायला निघालोय. बघू शकता तुम्ही आमचा सुंदर एवं गाडी आणि उंट जे
पकडून पण ठेवा का जरा खट्ट. किरायला बिकरायला येता.
तेर तेर
आता तुम्ही बघू शकता भाऊचे एकदम अं,
एक निकालो ना, सारे ऊंट आए तो एक पूरा उनके साथ निकालो.
आता तुम्ही बघू शकता आम्ही बकऱ्यांना चाललोय. फिरून झालंय आमचं. कुठे ब्रीडर कुठे आहे यांचा?
आता फायनली आम्ही ज्या कामासाठी आलो तिथे आलोय.
सो आम्हाला आमचे बकरे भेटलेले आहेत.
तर तुम्ही आता बघू शकता कशा प्रकारे राजस्थानला आल्यावर आम्हाला सात आठ दिवस राहून चार पाच दिवस तर बकरे शोधण्यातच जातात आम्हाला. एक एक गाव शोधायला लागतं, एक एक गावातून आम्हाला चार चार पाच पाच बकरे घ्यायला लागतात. तेव्हा जाऊन कुठे आम्ही नव्वद शंभर बकरे घेऊन येतो घरी.
एक बकरीच्या बकऱ्या बनलेल्या ना तेल तर सांगितलं.
बघा कशामुळे बकरे एवढे महाग भेटतात. बकऱ्यांमागे मा मेहनत पण तितकी आहे ना, इतकी मेहनत करायला लागते इकडे आल्यावर. गावगाव शोधून कुठे मार्केट भरला असेल तर मार्केटमध्ये चांगला भेटला तरच घ्यायला लागतो, कारण की मार्केटमधल्या पण बिमारी यायची शक्यता असते. मग शक्यतो आम्ही गावातूनच घेतो जास्ती करून, मार्केटमधल्या बकरा कमी घेतो. आमचा बकऱ्यांचा आणि खाद्याचा खरेदीचा व्यवहार पूर्ण झालेला आहे. तो खरेदीचा व्यवहार आम्ही दाखवू नाही शकत काही कारणामुळे, कारण व्यवसायामध्ये पण काही नियम आहेत आणि त्या नियमांना फॉलो करायला लागतं आम्हाला पण, त्यामुळं तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ नाही दाखवू शकत. तर बघा. आणि आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपले बकरे लोडिंग करण्यात येते. दोन ठिकाणावरून आपण बकरे लोडिंग केले, ते तुम्ही बघा. ठिकाणावरून बकरे लोडिंग करण्याला घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बकरे लोडिंग करायला लागते एकदम व्यवस्थितपणे, कुठल्याही प्रकारची काही इजा होता कामा नये बकऱ्याला. आणि आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपली हरीपत्ती छानत आहे, त्यावी छानून माती असते ती वेगळी करतात आणि आपल्याला पत्ती पत्ती देतात. तर आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपले बकरे लोडिंग झालेले आहेत ट्रकमध्ये आणि वरती पाटेच नसतं ट्रकला, तर वरती खुराक येतो आपला, चार टनपर्यंत खुराक येऊ शकतो आणि खाली सव्वाशे बकरे येतात. खुराक भरलेला आहे आणि फायनली आम्ही घरी जायला निघालो आता. येताना आम्ही एकदम खुशीमध्ये आलेलो आणि जाताना खूप वैताग आलेला आहे आम्हाला.
आम्हाला गाडीचा तिकीट भेटत नाही, घरी जायचे वांदे झाले.
खूप वैताग आलेला आहे. प्रेमत हो कुठे गेलेला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय. आता आमची बस आम्ही शोधतोय.
साईडला आहे.
वैताग आले, वैताग काय आले.
नाही, घरी जाताना साईडला आहे.
तर तुम्ही बघू शकता, आता घरी जायची आम्हाला खूप खुशी झालेली आहे आणि घाई पण झालेली आहे घरी जायची. तर फायनली आता मी घरी पोहोचलेलो आहे. आता चाललोय मी घरामध्ये. या कोणीच घरात तर कोणीच नाही, सगळे गेलेत शॉपिंगला. तर आता आपण तर आलो, आपल्या बकऱ्यांचा ट्रक दोन दिवसानंतर येणार आहे. तर तुम्हाला ट्रकचा अनलोडिंगचा व्हिडिओ पण बघायला भेटेल, कशा प्रकारे आम्ही बकऱ्यांना अनलोडिंग करतो. तर तो व्हिडिओ पण तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये बघायला भेटेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.